नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्या या शोमधून महाराष्ट्राच्या घराघरात पोचलेला विदर्भाच्या मातीतील अस्सल कलाकार म्हणजे भारत गणेशपुरे. आपल्या अस्सल वऱ्हाडी भाषेनं भारत यांनी महाराष्ट्राची मनं जिंकली. वऱ्हाडी त्यांच्यामुळे अनेकांना समजली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. चला हवा येऊ द्या, फू बाई फू यांसारखे कॉमेडी शो तसेच अनेक मालिका आणि सिनेमांमधून आपल्या दर्जेदार अभिनयानं भारत गणेशपुरे घराघरात ओळखले जातात. भारत यांच्या आतापर्यंतच्या प्रवासात त्यांच्या आईवडिलांइतकीच त्यांच्या बायकोंचीही त्यांना खूप मोठी साथ लाभली. भारत यांची लव्ह स्टोरी देखील त्यांच्यासारखीच भन्नाट आहे. ज्या मुलीला त्यांनी लग्नासाठी नकार दे असं सांगितलं होतं तिच्याशीच त्यांनी 2 वेळा लग्न केलं. भारत गणेशपुरे यांना लहानपणापासून अभिनयाची आवड होती. मुंबईत येऊन अभिनय क्षेत्रात नाव कमवायचं असं त्यांनी ठरवलं होतं. पण त्यांच्या घरातून त्यांना असं करण्याची परवानगी नव्हती. वडिलांना तयार करणं हा त्यांच्यासाठी टास्क होता. त्यावेळी भारत यांनी ॲग्रिकल्चरचं शिक्षण घेतलं. MPSCची परीक्षा देण्यासाठी त्यांनी मुंबई गाठली आणि अभिनय क्षेत्रात एंट्री घेतली. त्यांच्या आईनं त्यांच्या हातात 300 रुपये देऊन त्यांना मुंबईत पाठवलं होतं. ते मित्राबरोबर मुंबईत राहू लागले. सुरुवातीच्या काळात मेकअप आर्टिस्ट म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर त्यांच्या वडिलांनी त्यांचं लग्न ठरवलं. एक मुलगी पाहिली. भारत मुलीला भेटायला गेले आणि तिला सद्य परिस्थिती सांगितली. तूच मला नकार दे, कारण मी या क्षेत्रात काम करतो, त्यामुळे तुला हवं तसं जगता येणार नाही, अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल. भारत पुढे म्हणाले, माझी एक मालिका सुरू, आई मी मालिकेत काम करतोय म्हणून मला भावनेच्या भरात होकार देऊ नको, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. पण तरीही त्या मुलीनं भारत यांना होकार दिला. अंजली गणेशपुरे असं भारत यांच्या पत्नीचं नाव आहे. त्यांच्या अभिनय क्षेत्रातील प्रवासात अंजली यांनी त्यांना मोलाची साथ दिली. दोघांना 2 मुलं आहेत. भारत यांच्या प्रत्येक निर्णयात त्यांची पत्नी खंबीरपणे साथ असते.